बर बर, बहीण भावाची आता रनिंग स्पर्धा आहे, साईच्या पप्पाची आणि माऊलीच्या मम्मीची. या ठिकाणी रनिंग स्पर्धा आहे.
1, 2, 3.
3, पळा लवकर. अरे रे रे, पडली. ये इकडे ये, पडलं, इकडे ये, पडली. उचल तू. या ठिकाणी खंडू विनर आहे. माऊलीची मम्मी जोरात पडली. चिटिंग केली आहे बाय खंडूने, तिला धक्का दिला म्हणूनच पडली ती. पण ते काही असं शेवटी स्पर्धा आहे, धक्का लागो बुक्का लागो. नाही नाही, याच्यात खंड विनर आहे, विनर. काही असो, चिटिंग नाही. तर आता या ठिकाणी दीदीची आणि शीतलची दोघांची रनिंग स्पर्धा आहे. थांबाय, तीन म्हणून दे ना, कुठं पळू राहिली पोर? पाय पुढं. हा, मागव साई, मागव. एक, दोन, तीन. तर दीदी जिंकली, दीदी जिंकली. ही हारली. हिला पाळण्यामध्ये ही पाठीमागेच राहिली. ही सातवी आठवीला रनिंग स्पर्धेत आली होती.
मी मॅरेथॉन जिंकायला गेले होते, तिथे हारले.
ते बघा, दीदी पान घेऊन आली बघा तिथून. दीदी जिंकली, यामध्ये विनर झाली.